टाईम मॅनेजमेंट, वेळेचं नियोजन ते कसं करायचं, त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल याविषयी आज चर्चा करणार आहोत. वेळ हा अत्यंत मौल्यवान संसाधन आहे, पण ते प्रत्येकाला समान मिळते, तरी आपण त्याचा योग्य वापर का करू शकत नाही, आज आपण चर्चा करू. नियोजन कसं करायचं, त्यासाठी काय तंत्रज्ञान वापरता येईल आणि या सगळ्यातून आपली उत्पादकता कशी वाढवता येईल. प्रत्येकाच्या जीवनात वेळ हा सर्वात महत्त्वाचा घटक असतो. तुम्हाला कधी वेळ कमी वाटला असेल का? कारण आपल्याकडे केलेल्या कामांची यादी कितीही मोठी असली तरी वेळ कधीच थांबत नाही. जर वेळेचं नियोजन व्यवस्थित केलं तर तुम्ही कुठल्या गोष्टीला महत्त्व देत आहात ते स्पष्ट होईल आणि त्या गोष्टीत अधिक उत्कृष्टता साधता येईल. वेळेचं नियोजन म्हणजे काय? वेळेचं नियोजन म्हणजे फक्त वेळानुसार काम करणं नाही, त्यात तुमच्या दिवसाचं, आठवड्याचं आणि महिन्याचं योग्य नियोजन करणं, प्राथमिकता ठरवणं आणि एकाग्रता साधणे याचा समावेश होतो. तुम्ही जो काम करू इच्छिता त्याला योग्य वेळ दिला पाहिजे. कामाची महत्त्वानुसार यादी तयार करणं आवश्यक आहे. वेळेचं नियोजन कसं करावं? आपण आता पाहूया वेळेचं नियोजन कसं करावं. काही साधी पण प्रभावी तंत्र. पोमोडोरो टेक्निक. पामोडोरो तंत्र म्हणजेच पंचवीस मिनिट काम करा आणि पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. हे चांगलं लक्ष केंद्रित करण्यासाठी उपयोगी आहे. Do to list. आठवड्याचं, दिवसाचं आणि महिन्याचं do to list तयार करा. यामध्ये या लिस्टमध्ये तुमच्या कामाची प्राथमिकता ठरवा आणि त्यानुसार कामे करा. टाईम ब्लॉकिंग. वेळेचं ब्लॉकिंग म्हणजेच एका वेळात एकच काम करणे हे अत्यंत अत्यंत महत्त्वाचं बनते. अवॉइडिंग डिस्ट्रक्शन्स. आपण ज्या गोष्टींना वेळ देतो त्या आपल्याला बऱ्याच वेळा वाया जातात. सोशल मीडिया, मोबाईल इत्यादींच्या वापरामुळे आपली उत्पादकता घटते. वेळेचे नियोजन करणे म्हणजे किती महत्त्वाचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये शिकूया. वेळेचं नियोजन केल्यामुळे केवळ कामाचं प्रमाण वाढत नाही, तर आपल्याला मानसिक शांतता, अधिक फोकस आणि एकाग्रता देखील मिळते. त्याचप्रमाणे वेळेचे नियोजन केल्याने आपल्याला आत्मविश्वास आणि स्वतःची काळजी घेणेसुद्धा साधता येते. काही टिप्स आणि काही ट्रिक्स ज्यामुळे तुम्ही वेळेचं नियोजन अजून चांगलं करू शकता. प्राथमिकता ठरवा. सर्व गोष्टी एकाच वेळी करू नका. सर्वांच्या महत्त्वाच्या गोष्टी प्रथम करा. एकाच वेळेस एकच गोष्ट करा. मल्टीटास्किंगच्या मागे लागणं टाळा. माझा वेळ माझी माझी मालमत्ता ह्या विचारसरणीने काम करत राहा. रोजचं नियोजन करा. संध्याकाळी किंवा रात्री पुढील तुमच्या दिवसांची यादी तयार करा. मित्रांनो, वेळेचे नियोजन हे एक शिकण्याचं आणि साधण्याचं कौशल्य आहे. जेव्हा आपण योग्य वेळ व्यवस्थापन करू शकतो तेव्हा आपली उत्पादकता वाढते आणि जीवन अधिक व्यवस्थित होतं. आजचं सत्र इथेच संपवतो. वेळेचे नियोजन कसं करता येईल हे कमेंट्समध्ये आपलंच सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.